कोरोनाचा काळ हा अन अनपेक्षित सर्वांनाच होता, तसा तो विद्यापीठालाही होता, पण त्यातनी तुम्ही संधी शोधून एक टेकऑफ घेतलं, सर्वांना एक विश्वास दिला आणि ते एक नेतृत्व धरून तो कसा अनुभव होता कोरोना सगळं?
खरं म्हणजे माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले दीड ते दोन वर्ष या कोरोनाचा इम्पॅक्ट खूप स्ट्रॉंग होता. म्हणजे सगळी व्यवस्था ही सगळी अशी विस्कटलेली होती, ठप्प झालेली होती. म्हणजे शिकवायचं कसं, परीक्षा कशा घ्यायच्या, इथून सगळ्या गोष्टी चालू झाल्या. पण मला वाटतं आमचे शिक्षक मंडळी सगळी आहेत, माझे शिक्षक सहकारी आहेत आणि प्रशासकीय सेवक आहेत, या दोन्ही स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य लाभलं. आपण जी धोरणं अवलंबलीत या धोरणामुळं दोन्हींचा म्हणजे विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा या सगळ्याकडे बघायचा दृष्टिकोन हा सकारात्मक झाला आणि आपण त्यातनं तरलो, अतिशय चांगल्या पद्धतीने तरलो. आणि त्यामुळं आपली दोन वर्षानंतर गाडी आपली रुळावर आली आणि मग नंतर वेळच्या वेळच्या परीक्षा होणे, तीस दिवसाच्या आत निकाल लागणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य झाल्या. ऑनलाईननं आपल्याला खूप सारा हात दिला आणि आपल्या सगळ्या स्टेक होल्डरनी त्याच्यावर कमांड मिळवली. तर ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, जमेची बाजू आहे.
जमेची बाजू झाली.